चला, तुम्हालाही खत बनवायचं शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, खाली तळाशी थोडीशी माती टाकली, माती म्हणजे थोडीशी आहे एकदम, आणि त्याच्यावर आता मी टाकणार आहे कार्डबोर्डचे तुकडे किंवा सुकलेले पानं किंवा कोणतंही वेस्ट तुम्ही असं भरू शकता. जे आपल्या घरामध्ये जे टाकाऊ वस्तू असते ते नैसर्गिकरित्या डिकम्पोज होते, ते आपण सर्व याच्यामध्ये वापरू शकतो. हे खत केल्याने निसर्गाची हानी पण होत नाही आणि आपल्या बागेमध्ये इतकी मोठी बाग बनवणं असते तर त्याला लागते खाण्यासाठी खत पाणी आणि ते आपण या गोष्टीने टाकतो. बघा, सगळं हार्ड मटेरियल खाली टाका सगळ्यात, कारण त्याला थोडासा वेळ लागेल आणि जेवढं तुम्ही छोटं करून टाकाल तेवढं खतच खूप लवकर तयार होईल. बघा, या पद्धतीने कार्डबोर्डचे कितीतरी तुकडे येतात, ते सर्व तुम्ही वापरू शकता. कार्डबोर्डमुळे आहे ना गांडूळ वगैरे खूप छान होते, कारण त्यांना नमी आवडते आणि हे थोडंसं पाणी होल्ड करून ठेवतात, त्याच्यामुळं याच्यामध्ये गांडूळ असे जास्त प्रमाणात होतात आणि ते जास्त वाढवण्यासाठी काय करायचं ते पुन्हा तुम्हाला पुढं दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या खताचा रिझल्ट कसा होते तेही बघूया. बघा, आता हे सर्व असं छान असं दाबून घ्यायचं. ग्रीन वेस्ट टाकलं, पहिले ब्राऊन वेस्ट, नंतर ग्रीन वेस्ट, परत थोडीशी तुम्ही याच्यात माती टाकू शकता. आता मी बागेमधले जे झाडू मारलेलं ना ती माती जमा करून ठेवलेली आहे, कारण त्यात सुकलेलं पानंसुद्धा आहे आणि मातीसुद्धा आहे थोडी, आणि ते याच्यामध्ये टाकल्यावर बघा हेच होते, ती सर्व याच्यामध्ये टाकून घेते. असं टाकल्यामुळे खत लवकर तयार होते आणि उन्हाळ्यात खत लवकर तयार होते. बघा, आता तुम्ही पण सुरू करू शकता. तुम्हाला बागकाम करायचं असेल ना, थोडीशी राखसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. दरवेळेस माझ्याकडे राख नसते, तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचं असेल ना तर असं माझ्यासारखं फक्त टाकत जायचं. बघा, आता हे वेस्टमध्ये बघा तुम्ही हे दाखवत आहे मी, हे पान किती छान त्यांनी खाल्लेलं आहे, पूर्ण जाडीच तयार केलेली आहे. फक्त आपल्याला टाकण्याचं काम करावं लागते. बघा, आता सुकलेलं पानं टाकले, सगळं काम सर्व वर्क करत असतात हे आपले जीवजंतू, की ते हे खातात आणि जे वेस्ट निघते ते त्या खत तयार होते उत्तम रीतीने. ते तुम्ही अशा पद्धतीने सगळं टाकू शकता. जे काही आपल्या स्वयंपाकघरातून निघेल ते सर्व काही आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आता मला व्हिडिओमध्ये पुढे क्लिप आली का नाही आली बघूया. पोळी, भाजी, भात हे उरलेलं किंवा बाहेर राहून गेलेलं एखाद्या वेळेस ते कोणाचे खाण्यासारखं नाही राहिलेलं ते सुद्धा आपण याच्यात वापर करू शकतो. फक्त तेलकट पदार्थ टाळावे, त्याच्यामुळे मुंग्या पण खूप होऊ शकतात आणि खत पण खराब होऊ शकते. फक्त तर्रीदार पदार्थ मी टाळते, बाकी सर्व बघा तुम्हाला वेस्ट दिसत असेल. सगळ्या गोष्टींचा उपयोग करत आहे मी याच्यामध्ये. आणि बघा, आता थोडीशी याच्या डब्यामध्ये मी जमा करून ठेवलेलं होतं बॉक्समध्ये, तर बघा याच्यामध्ये बघा किती गांडूळ तयार झालेले. जिथं असं नमी तयार होते ना तिथं गांडूळ थंड याच्यात राहायला गांडुळांना आवडते त्याच्यामुळे, आणि ते जमीन भुसभुशीत करतात. आता हे खाण्याचं काम करतील ते. आणि असे तुम्हाला पुढे पण दाखवते, असे बरेच असतात की जे आपले जीवजंतू बागेमध्ये आवर्जून असतात आणि ते खूप हे सर्व खाऊन बघा त्याची अवस्था कशी करतात हे दाखवते. बघा, हे पान किती जाळी तयार झालेलं आहे, हे सगळे हे तुम्हाला दिसते आहे ना, हे सुद्धा आपले खत बनवण्याचं काम करत असतात. यांनी बघा पूर्ण हे खाऊन जाळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ते पूर्ण वेस्ट आपलं खाऊन त्याच्यापासून आपल्याला खत तयार करत असतात.
आणि आपल्याला फक्त काय काम आहे, फक्त त्याच्यामध्ये आपण टाकायचं. एवढं व्यवस्थित काम केलं ना या पद्धतीने तर आपल्याला लवकरच छान असं खत तयार मिळेल. आणि आता बघा, मी ग्रीन वेस्ट टाकलं, ब्राऊन वेस्ट टाकलं, परत ग्रीन वेस्ट टाकलं. याच्यामध्ये एखाद्या वेळेस फ्रीजमध्ये खराब झालेली भाजीसुद्धा तुम्ही टाकू शकता. ग्रीन वेस्ट उपयोग केल्यामुळे खताची प्रक्रिया लवकर होते आणि त्याच्यात जर थोडीशी माती टाकली ना, अशी मी इथं झाडू मारलेली टाकली, अजून प्रक्रिया लवकर होते. आणि याच्यामध्ये तुम्ही एखाद्या वेळेस ताकाचं वगैरे पाणी टाकू शकता. आता नाही टाकलं तरी चालेल, खत किती लवकर पाहिजे त्याच्यावर आहे. बघा, आता एक अशी गोणी पूर्ण पाण्याने भिजून ठेवल्यामुळे याच्यात गांडूळ छान तयार होतील आणि त्यांनाही थंडवाव मिळेल. किंवा तुम्ही एखादा कॉटनचा कापडसुद्धा टाकू शकता. याच्या आतमध्ये मी आता थोडंसं पाणी पण टाकून ठेवते, म्हणजे ते छान असं राहील वलसर सगळं. आणि मस्त आपलं खत तयार होईल ना, तेव्हा तुम्हाला दाखवायचं आहे मला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आजच करून ठेवा. आणि तुम्ही कोणीही आपल्या बागेसाठी असे छान सुंदर फुलं तयार मिळतील, सर्व मिळेल तुम्हाला. फक्त ऑर्गॅनिक पद्धतीने बागकाम करते, ह्या सगळ्या घरगुती वस्तूचा उपयोग करून खतं बनवते. असे व्हिडिओ माझ्या चॅनलवर असतातच. कोणत्याही केमिकलचा वापर बागेमध्ये करत नाही. हळूहळू असं वातावरण तयार होत आहे बागेमध्ये की शत्रुकीड जरी झाली बागेमध्ये तरी मित्रकीड होते. अशा पद्धतीने माझी बाग दिसते. तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका, त्याच्यामुळे मला बरं वाटेल.